माझं नाव असावरी जगदाळ आहे मी संतोष जगदाळेंची मुलगी आहे आम्ही आमच्या परिवारासोबत फिरायला गेलो होतो पहलगामला काश्मीरमध्ये हो आणि तिकडे एक स्मिनी स्वित्झर्लंड नावाची जागा आहे जिकडे लोक खूप सारे लोक फिरायला येतात ते उंच उंचावर आहे साधारण तीस पस्तीस मिनटाचं चढवून जावं लागतं त्यानंतर ते एक मोकळं पठार येतं जिकडे मागे डोंगर वगैरे आहे खूप सुंदर अशी जागा आहे तिकडे आम्ही फिरायला गेलो होतो आणि फोटोज वगैरे सेशन फोटोज वगैरे काढत असताना अचानक फायरिंगचा आवाज यायला लागला डोंगरातून आणि कळत नव्हतं की काय चाललंय तर आम्ही लोकल लोकांना विचारलं तर कळलं की ते म्हणाले की शेर आता आहे तो सी फायरिंग होती आहे तर मग नंतर अचानक लोक पळायला लागली सगळी धाव म्हणजे इकडे तिकडे गर्दी व्हायला लागली लोक पळायला लागली तेव्हा आम्हाला कळलं की वरून कुठून तरी फायरिंग आहे so, सो तिकडे दोन टेंट्स होते त्या त्याच्या सहा म्हणजे त्याच्या मागे लपण्यासाठी आम्ही त्या टेंट्सच्या मागे जाऊन बसलो आणि मा आमच्यासोबत जी जाऊन म्हणजे जा, जे जा, जा जा आमचे फॅमिली फ्रेंड होते गणबोटे जे त्या सगळ्यामध्ये माझ्या वडिलांसोबत होते ते झोपले होते आणि त्यांच्या शेजारी त्यांची बायको मी माझे आई वडील आणि आमच्या शेजारी आणखी दोन फॅमिलीज होत्या ज्या आमच्यासोबत बसल्या होत्या त्या ते लोकं पण प्रचंड घाबरली होती आमच्या ऑपोजिट साईडला एक टेंट होता जिकडे काही लोक लपली होती तर त्यांना त्यांच्यातल्या काही लोकांवर फायरिंग झालं जे फायरिंग करत होते त्यातला जो जो कोण तो व्यक्ती होतो तर मग तो आमच्या इथे आला मग त्यांनी माझ्या वडिलांना उठवलं त्यांच्यावर पण फायरिंग झालं म्हणजे तो रागानेच सगळ्यां पुरुषांना पकडून पकडून मारत होता माझे सोबत जे काका होते गणबोटे कौस्तुभ गणबोटे त्यांच्यावर पण फायरिंग झालं त्यांना पण पकडून गोळी मारण्यात आली माझ्या वडिलांवर तीन बुलेट्स फायर झाला एक डोक्यात झाली एक त्यांच्या खांद्याच्या पार्टला म्हणजे छाती जवळ झाली आणि एक कानापासून टचून गेली होती पण ती लागलीच होती म्हणजे डीप कट होता तो त्याच्यामुळे माझे वडील तिथेच पडले आणि जे आमच्यासोबत होते कौस्तुख बनबोटे ते काका माझे तर त्यांना पण बॅक फायर झाली म्हणजे मागून गोळी घातली कारण ते उलटे झोपले होते तर त्यांचा डोळा फोडला गेला त्याच्यामध्ये फुटला म्हणजे आणि त्यांना अजून बॅकला म्हणजे पाठीवर वगैरे पण त्यांच्यावर फायरिंग झाली आमच्या शेजारी ज्या फॅमिलीज होत्या त्यातले पण दोन पुरुष आहेत त्यांच्यावर पण फायरिंग झाली असे बरेचसे फॅमिलीजमधले मेन पुरुष लोक होते ज्यांच्यावर फायरिंग झाली आणि ते गेले सो तिकडनं आम्हाला पळून यावं लागलं कारण आम्हाला हेल्प हवी होती तर आम्हाला हेल्प मागण्यासाठी खाली जावणं गरजेचं होतं सो आम्ही अराऊंड थर्टी मिनिट्स उतरायला आम्हाला लागले तिथे एक लोकल जो घोडेवाला होता तो माणूस खूप चांगला होता त्यांनी आम्हाला हेल्प केली तो आम म्हणजे तो थांबला तो पळून नाही गेला तो म्हणला की आप हमारी सवारी होतो मेरा काम आहे इधर इधरचे नीचे लेके जाना तो आम्हाला व्यवस्थित त्यांनी खाली पोहोचवलं तिथे तिथल्या लोकल लोकं जेवढी पण तिथे ते घुडसवारीवाले तिथे जे टुरिस्ट पॅक्स म्हणजे त्या राईडसाठी जी पॅकेजेस असतात ते देणारी लोकं होते त्यांनी पण आम्हाला हेल्प केली मला चक्कर आली होती तर त्यांनी मला उचलून गाडीतनं हॉस्पिटलाईज करायचं ट्राय केलं हे अशी खूप सारी हेल्प तिथे मिळाली आम्ही जेव्हा उतरत होतो तेव्हा मिलिटरी वर चालली होती सो आम्हाला माहिती होतं की आमची माणसं तिथनं काढली जातील साधारण साडेचार पाचला आम्ही I ऑलमोस्ट mean, म्हणजे हॉस्पिटलमध्ये होतो सगळेजणं त्यानंतर आम्हाला कळालं की आमची जी माणसं आहेत जी वर अडकली होती त्यांना हेलीपॅड थ्रू श्रीनगरला वगैरे शिफ्ट केलं गेलं आहे पण अपडेट्स काही मिळत नव्हते आम्हाला सेफ जागी ठेवलं होतं पहलगाम क्लबमध्ये जिकडे आमच्यासोबत जेवढे पण लोकं ज्यांच्या फॅमिलीजमधल्या लोकांना मारलं होतं ती लोकं होती आणि तिथनं मग आम्हाला रात्री साडे अकरा वाजता वगैरे कळालं बारा वाजता की काही डेड बॉडीज तिथे आहेत म्हणजे काही लोकं मृत काही लोकांचा मृत्यू झाला आहे त्यांचं व्हेरिफिकेशनसाठी आम्हाला बोलवलं त्याच्यामध्ये माझ्या वडिलांचं आणि त्या काकांचं व्हेरिफिकेशन मला करावं ला। लागलं म्हणजे कळालं ला। त्याच्यामुळे की ते दोघं पण गेले आहेत त्यानंतर आम्हाला तिकडनं विथ दोज बॉडीज श्रीनगरला पाठवलं पोस्टमॉर्टमसाठी आणि पोस्टमॉर्टम झाल्यानंतर ते आम्हाला सगळी प्रोसेस कम्प्लीट झाल्यानंतर पुण्याला आमच्या रिस्पेक्टिव जागी पाठवणार होत सो या प्रोसेसला भरपूर वेळ लागला अराऊंड चोवीस तासांच्या वर आम्ही या सगळ्या प्रोसेसमध्ये होतो फक्त एवढंच की काही लोकल लोकांमुळे हे थोडं सोयी सोप्पं झालं म्हणजे आमचा जो ड्रायव्हर होता तो म्हणजे मी त्या माणसाला मरेपर्यंत विसरणार नाही तो एकदम म्हणजे देवासारखाच माझ्यासाठी उभा होता तो तो मला म्हणत होता सिस्टर आपको जो बी हेल्प जाई मॅ हू इधर आर्मीमधले पण एक जण होते त्यांनी पण आमचे ते शेवटपर्यंत आमच्यासोबत होते लेफ्टनंट कर्नल होते काही त्यांच्या थ्रू आम्हाला ते आर्मी ऑफिसर्स ज्यांनी आम्हाला सेफ जागी ठेवलं सो या काही लोकल लोकांमुळे आणि तिथल्या आर्मीमुळे वगैरे आमच्यासोबत जे काही घडलं ते फेस करणं आम्हाला थोडं इझी जात होतं बट ही घटना अशी आहे की जी आम्ही सामान्य लोकं ज्यांच्या आयुष्यातले आता माझे वडील हे एकमेव आधार माझ्या फॅमिलीचा होते एकमेव कमवणारे व्यक्ती ज्यांच्यावर आमचं पूर्ण घर चालू होतं ते आता नाही आहेत म्हणजे ही गोष्ट आम्हाला पचतच नाहीये मला अजूनही मी माझ्या वडिलांचा अंत्यविधी आज सकाळी करून आले तर मला अजूनही विश्वास नाही बसत आहे की मी त्यांना अग्नि दिलाय मग तुम्ही विचार करू शकता मी खूप लहान आहे वयाने आणि मी या एजमध्ये हे बघितलंय तर माझ्यासाठी हे खूप अवघड आहे आयुष्यभरासाठी हे विसरणं हे दुःख मी हे कधीच नाही विसरू शकत की माझ्या डोळ्यासमोर माझ्या वडिलांना माझ्या काकांना गोळ्या मारल्या गेल्या खूप क्रूरतेने जो तो सगळा प्रकार घडला अशी जी माणसं करतात ती माणसं नाहीच आहेत ती राक्षस आहेत ती माणसं असूच शकत नाही कुठलाही माणूस इतका क्रूर नसतोच कि तो इतक्या वाईट वृत्तीने एखाद्या व्यक्तीला मारेल त्यामुळे माझी अशी विनंती आहे की ह्याच्यावर काहीतरी ऍक्शन घ्यावी सरकारने आणि आमच्या आता ता आमचं तर पूर्ण सगळं संपलंय तर आम्हाला पण त्यांच्याकडून योग्य ती मदत मिळावी तेव्हा हल्ला करणारे त्यांचा ते पहाडीतूनच आले म्हणजे जिथे खूप उंच उंच झाड होती तिकडूनच ते exactly, कुटुन -कुटुन आले ऍक्च्युली आम्हाला कळलं जेव्हा ते आमच्या जवळ आले त्यामुळे ते एक्झॅक्टली कुठून कुठून आले नाही सांगू शकत कारण आम्ही तो पूर्ण ओपन मैदान आहे तर चारी बाजूला लोकांच्या डेड बॉडीज पडल्या होत्या सो so, म्हणजे गेटवर जिकडनं एंट्री करतो तिकडे एक माणूस पडलेला होता जिथे ते म्हणजे ते रोपवेसारखं एक ते स्पोर्ट असतं ते तिकडे ते लोक जे करत होते तिथे काही लोक पे पडलेली होती तिकडे खायचे स्टॉल्स होते तिथे काही लोकांना मारला गेला होतं आता आम्ही जिथे थांबलो होतं ते स्टॉल्स होते लोकल लोकांचे जिथे कपडे ते भाड्याने देतात शूटिंग करण्यासाठी तिथे काही लोक आमचा तर जसं माझेच वडील होते तिथे तस असं सांगू नाही शकत की ते एक्झॅक्टली कुठून आले फक्त ते पळत जाताना पहाडी टुवर्ड्स गेले एवढं मी सांगू शकते आता तिथेही वर अजून काही स्पॉट्स आहेत आता आम्ही जो थांबलो तो तो मिड पॉइंट होता त्याच्यावर पण आणखी काही स्पॉट्स आहेत जिकडे आम्ही नाही गेलो जिकडे काही लोक अडकली होती ती वाचली लगे त्यातली काही लोक पण मध्ये जे रस्त्यात होते त्यांना पण धरून मारलं गेलं सो सांगू नाही शकत की ते कुठून आले होते मी तरी चार पाच लोकांना पळत जाताना पाहिलं पण ते एक्झॅक्टली काय म्हटलं समोर आल्यानंतर आणि साधारण पंधरा वीस मिनिटांचा हा खेळ चालू होता पूर्ण म्हणजे आम्ही पळेपर्यंतच मी सांगते मी एक्झॅक्ट टायमिंग आता ती सिच्युएशन अशी नाही मी कॅल्क्युलेट करेन टाइम की किती वेळ आहे कारण त्यावेळेला एक एक मिनटं पण आपल्याला एक एक तासासारखा वाटतो सो मी त्याच्यावर नाही काय सांगू शकणार पण साधारण पंधरा वीस मिनिटं ते आले पूर्ण फायरिंग झालं आम्ही एकमेकांना सांभाळणं वगैरे मध्ये वीस पंधरा वीस मिनिटाचा टाइम गेला असेल नाही ते फक्त आम्हाला एवढंच आहे की तुम्ही कलम वाचून दाखवा आता ज्यांना येत असतील त्यांनी वाचली असतील ज्यांना नाही येत त्यांनी नाही वाचली पण त्यांनी असं काही स्पेसिफिक म्हणजे मला माहिती नाही की त्यांनी असं का केलं त्यांचा राग आहे की आम्हाला तुम्हाला मारायचं तर ते कुठलाही हेतू घेऊन मारू शकतात ना सो आपण स्पेसिफिकली नाही सांगू शकत की याच रिझनमुळे मारले किंवा कुठलं काय आता त्यांच्या डोक्यात काय हे आपण नाही सांगू शकत आता माझे वडील माझे वडील म्हणाले तुम्ही जे म्हणाल ते मी करतो पण तरी त्यांना मारलंच ना असे मार कितीतरी लोक असतील जे त्यांना म्हणले असतील की आम्ही काहीच केलं नाही तुम्ही आम्हाला का, का मारताय सामान्य लोकांना मारण्याचं हेतू काहीही असू शकतो त्याच्यावर आपण काहीच कमेंट नाही करू शकत नाही ना नाही सगळे फॅमिलीज आपल्या आपल्या फॅमिलीसोबत होते आता एक इन्सिडेंट तर आमच्या आमच्या कळण्यात आला की एक मुलगा आणि आई काहीतरी म्हणजे काहीतरी स्पोर्ट्स का फोटोज त्यांचा चालू होता त्यांचे जे वडील होते ते स्नॅक्स आणायला गेले होते तर त्यांच्या इथे गोळी मारली गेली होती ते जेव्हा आले तेव्हा त्यांना कळलं की आपल्या नवऱ्याला म्हणजे आपल्या वडिलांना मारलं गेलंय सो तो मुलगा ओरडला की तू इनको माराय तो हमे बी मारो तर मग तेव्हा बोलले की हम तुम्ही नाही मारेंगे हम औरतो का बच्चो और का नाही मारेंगे असं पण असं नाही आहे त्या शूटिंग म्हणजे त्या फायरिंगमध्ये एक सतरा वर्षाचा मुलगा होता त्यालाही गोळी लागली होती तोही गेला एक्झॅक्टली नाही माहिती कारण आम्ही आमच्याच गोष्टींमध्ये होतो प्रत्येक जण तिथे आक्रोश करत होता प्रत्येकाच्या फॅमिलीतला एक फरसन, एक पर्सन म्हणजे एक कर्ता पुरुष गेलेला आहे तुम्हाला ते कपल तर माहिती असेल ते खूप सगळ्या न्यूजमध्ये दिसतात ती मुलगी माझ्या शेजारी बसली होती जस सोळा एप्रिलला आय थिंक लग्न झालं आणि तिचा नवरा नेव्हीमधला ऑफिसर होता ते ते तो सुट्टी घेऊन ते हनीमून करण्यासाठी नेक्स्ट फर्स्ट डे हो फर्स्ट सेकंड डे होता त्यांचा आणि ही घटना त्यांच्यासोबत झाली तिचं असं म्हणणं होतं की तिचा नवऱ्याचे श्वास चालू होते पण आय डोंट नो पुढे उपचार करताना मे बी त्यांची डेथ झालेली असू शकते असं मी सांगितलं सर ह्याच्यावर ते खूप उंच आहे सर आम्ही जेव्हा उतरत होतो तेव्हा आली त्याच्यानंतर ते, ते वर गेले असतील त्यांनी रेस्क्यू आता तिथे वर काय झालं काय आयडिया नाही बिकॉज मी तुम्हाला म्हणलं की मला चक्कर आली होती सो मधला जो एक तासाभराचा पार्ट आहे जोपर्यंत मला हॉस्पिटलला नेत होते सो तो मला नाही माहिती इंटरव्ह्यू दिलाय माध्यमांना त्यांनी वारंवार सांगितलं की साधारण तिथे येऊस पर्यंत जातो कारण उंच आहे आणि अनेक कुटुंबियांनी तुझं सांगितलेलं सुद्धा आहे आणि ऍक्च्युअली आम्हाला येणं सोपं व्हायचं कारण म्हणजे आमचा जो घोडेवाला आम्ही पकडला होता म्हणजे तो जो माणूस होता त्याचं नाव मला सॉरी माहिती नाही आहे आणि आठवतही नाही लोकल तो लोकल माणूस आहे तिथला आणि तो खूप चांगला होता तो आमच्या तिघींसाठी त्यांना कळलं की आमच्या दोन्ही पुरुषांना मारलंय तर आम्ही तिघीच उरलोय आमच्या परिवारातला तर तो, तो पळून नाही गेला तो म्हणला की मॅडम हम आपको कि कि आप हमारी सवारी हो तो आम्हाला तिघींना घोड्यावर माझ्या आई पडली तिला लागलं तिला उठता येत नव्हतं त्या सगळ्या परिस्थितीत त्यांनी तिला उचललं उचललं तिला घोड्यावर बसवलं माझ्यासोबत ज्या काकू होत्या त्या पूर्ण रक्ताने एका साईडने भरल्या होत्या कारण त्यांच्या जे गणबोटे कौस्तुभ बनबुटे होते त्यांचं जे काही रक्त होतं माझ्या वडिलांचं जे काही रक्त पूर्ण आमचं पूर्ण अंग रक्ताने वगैरे चिखलांनी पूर्ण भरलेलं होतं त्या अवस्थेत त्यांनी आम्हाला बसवलं घोड्यावर आणि तो तिकडनं आम्हाला खाली आमच्या ड्रायव्हर पर्यंत घेऊन गेला की आप अभि देखो इधर तक मे लेके आयो आणि आम्ही त्यांना म्हणलो पण की आमच्याकडनं पैसे द्यायचे राहिले कारण ते वडिलांनी आणि काकांनी डील केलं तर आम्हाला माहिती नव्हतं हो की आमच्याकडनं त्यांना पैसे दिले गेले की नाही तर आम्ही त्यांना म्हटलं की तुमचे पैसे राहिले असतील तर आम्ही देतो जायच्या आधी ते म्हणले नाही हमी देते आपको। आप क्या पैसो की बात कर रहे है? हम है ना हमी भी बहुत बुरा लागला की लोगों के साथ ये हुआ है सो so, तिथल्या लोकांना म्हणजे ते रडत होते आमच्यासोबत जो ड्रायव्हर होता फर्स्ट डेपासून तो मला म्हणजे जेव्हा आम्ही श्रीनगर एअरपोर्टला आलो जिकडनं आम्ही रिटर्न येणार होतो पुण्याला एक हॉल्ट फ्लाईट होती आणि तिथनं आम्ही रिटर्न येणार होतो तो माणूस माझा हात पकडून डसाडसा रडत होता की सिस्टर हे क्या हो गया आपके साथ पण माझे वडील आणि ते जे कौस्तुभ गणबोटे होते त्यांचा त्या ड्रायव्हरसोबत आमचं दोनच दिवसात इतकं चांगलं ट्युनिंग जुळलं की तो अख्खा वेळ माणूस तो माझ्यासोबत होता म्हणजे मी त्याला म्हणलं की आप मुझे हेल्प करू आप किधर मत जाओ तो गेला नाही तो आजारी होता तरी तो अख्खा वेळ आमच्या सोबत होता रात्र दिवस कुठेही मी त्याला मी त्याला म्हणलं की अभि गाडी निकालो तो गाडी काढत होता मी त्याला म्हटलं अभी से उधर जाओ वो ये आओ वो आओ तर सगळं माझ्यासाठी तिथे करत करवता आज मी पुण्यात सकाळी माझ्या आई वडिलांना त्यांना सगळ्यांना घेऊन येईपर्यंत माझी जेव्हा एअरपोर्टला आमची फ्लॅट लाँड झाली तेव्हा मी फोन चालू केला तर पहिले मला त्याचे पाच मिस कॉल पडलेले दिसले तो रात्रभर तेव्हाही जागा होता कारण आमची ऑफ वेला फ्लाईट होती साडेतीनची फ्लाईट होती आणि आम्ही पोस्टवर पहाटे होतो तर त्याचा मला मी पहिलं उतरल्यावर त्याला फोन केला की भाई हम पोच गे तो म्हणला की मुझे बहुत बुरा लग रहा आहे आज तो हॉस्पिटलाइज झाला कारण तो आजारी होता पण तरी तो आमच्यासाठी पळत होता म्हणजे माणूस की होती त्याच्यामध्ये म्हणून आम्ही त्याच्या मदतीने तिथे सर्वाईव्ह करू शकलो मिलिट्रीचं खूप सपोर्ट मिळाला आर्मीचा खूप सपोर्ट मिळाला म्हणून तिथून आम्ही सर्वाईव्ह करून इथपर्यंत येऊ शकलो पण ॲक्च्युली तो खूप भीतीदायक प्रकार होता खूप भीती वाढवते की कुठून कधी एक बुलेट येईल आणि ती आपल्याला फोडून जाईल सांगू शकत नाही आता तुम्ही काय अपेक्षा सरकारकडनं एवढीच अपेक्षा आहे की तुझे वडील माझे मित्र आहेत खूप चांगले तर आयुष्याचा प्रत्येक एक टप्पा असतो कष्ट केल्यानंतर माणसाचं एक घराला फळ लागण्याची जी वेळ असते त्या काळात माझ्या मित्राचा जा मृत्यू झाला आहे तर सरकारकडून आम्हाला एवढ्याच अपेक्षा आहेत की माणूस तर गेला तो काही भरून निघणार नाही आहे पण जास्तीत जास्त त्यांना कम्पेन्सेशन मिळावं जास्तीत जास्त भरपाई मिळावी याच्याबद्दल मी मित्र म्हणून तिच्या वतीने थोडंसं बोलतो कारण ती आज खूप लहान आहे बोलू शकत नाही आणि खा खूप सकाळपासून पत्रकार वारंवार प्रश्न विचारून ती आता ती थोडीशी तीन दिवस ट्रॅव्हल केल्यामुळे थोडी थकली पण आहे तर माझी सरकारला विनंती आहे की जास्तीत जास्त त्यांनी भरपाई जगदवारी कुटुंबियांना द्यावी मी संतोष नावाळे मित्र म्हणून मी त्यांच्या परिवाराचे कुटुंबियांच्या वतीने मी सांगतो की त्यांना जास्तीत जास्त भरपाई मिळावी कारण हा उमेदीचा काळ त्यांचा होता अनेक स्वप्न त्यांची राहिली होती पुढच्या दहा वर्षामध्ये जी पूर्ण करायची होती अनेक वेळा ते आसवरीचं लग्न करायचे आणि नंतर आपल्याला सेटल व्हायचं आहे आपल्याला पुढं असं करायचं आहे बरंच प्लॅनिंग त्यांचं चालू असायचं आमच्याबरोबर मित्रांबरोबर ते कुठंतरी टप्प्यावर अर्धवट थांबलेलं आहे त्यामुळं तिच्या परमिशनने मी तुम्हाला सर्वांना वेगवेगळे कुटुंबियासाठी भरपाईची मागणी करतो